छत्रपती शिवाजी महाराजांनी खुद्द काही न्यायनिवाडे पाटीलकीचे वाद सोडवले, त्यावेळेस आमच्या पूर्वजांच्या सह्या आहेत त्याच्यावरती आणि महाराजांच्या सहीच्या बरोबर खाली आमच्या पूर्वजांच्या सही आहेत. महाराजांचे सचिव पद, महाराजांचं वकिलाचं पद, काजी हैदर यांनी महाराजांचं वकिलाचं पण पद भूषवलेलं आहे. एक 8 ते 10 पिढ्या आमच्या काजी पदावरती महाराजांच्याकडे आणि जे पेशवाई होते त्यांच्याकडे होते.
पुण्यातील सोहेल शमसुद्दीन शेख यांच्या घरात इतिहासाच्या खाणाखुणा पावलोपावली जपून ठेवलेल्या आहेत. छत्रपती शहाजीराजे भोसलेंपासूनच्या आपल्या कुटुंबाच्या सेवेच्या आणि कार्याच्या आठवणी जागवताना वाटणारा अभिमान त्यांच्या चेहऱ्यावर झळकतो.
छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील राजे शहाजी राजे भोसले यांनी आमच्या पूर्वजांना सनद दिलेली आहे. ती सनद माझ्याकडे उपलब्ध आहे. त्याच्यानंतर त्यांचे चिरंजीव काजी हैदर, काजी महमूद, त्यांचे तसेच जे नातू होते काजी इस्माईल, काजी इब्राहिम, काजी मुजीब, काजी हबीबुल्ला, हे बरेच लोक महाराजांच्या दरबारात होते. महाराजांच्या नंतर पेशवाईमध्ये होते. असे एक 8 ते 10 पिढ्या आमच्या काजी पदावरती महाराजांच्याकडे आणि जे पेशवाई होते त्यांच्याकडे होते.